नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांपासून तुमची सर्वांची खूप कमेंट येत होत्या की तू पहिल्यासारखा व्लॉग का टाकत नाही आहेस, आम्हाला पूर्वाची, प्रथमेशची आणि पिल्लूची खूप आठवण येते आणि खूप दिवसांपासून आम्ही बघितलं नाही आहे त्यांना, तर मुलांना एकदा दाखव, खूप दिवसांपासून मुलांना तू दाखवत नाही आहे, तर आज मी दाखवते. तर म्हटलं चला, खूप दिवसांपासून विचार करते आज करूया उद्या करूया, पण ना काही सुचत नाही, नक्की रेसिपी करू की काय करू काहीच सुचत नाही. पण नंतर आता ठरवलं आहे जे काय आहे ते तुमच्यासमोर येईलच. तर आजपासून ब्लॉग करायला सुरुवात केली आहे मी. तर आता सर्वात आधी तर ना बटाटे आता धुवायला कुकरमध्ये टाकून ठेवले आहेत, कारण आज उपवास आहे ना, तर बटाटे आधी उकडायला ठेवते. साबुदाण्याची खिचडी करायची आहे, ते पण होईल. आणि पिल्लूला आवडतात खास करून बटाटे, म्हणजे फक्त उकडलेले बटाटे असतात ना ते पिल्लूला खूप आवडतात, म्हणून मी तिच्यासाठी एक एक्स्ट्राचा बटाटा टाकतेच नेहमी उकडला उकडण्यासाठी. तर आता मी एका बाजूला दूध ठेवलेलं आहे, चहा ठेवलेला आहे, कारण सकाळचा चहा झालेला नाही आहे अजून. आणि त्याचबरोबर बाकीची कामंसुद्धा करते, किचन आवरणं वगैरे सगळंच. आणि इथून पुढे मी असंच ठरवलेलं आहे की तुम्ही खूप खूप कमेंट करता, एवढ्या छान छान कमेंट, त्याच्याबद्दल पण मी बोलत जाईन, कधी बोलत नाही. आणि खरंच तुम्ही खूप छान कमेंट करता, काही मुलींची इतकी सुंदर सुंदर कमेंट असते ना, त्याच्याबद्दल एक दिवशी विचार करते मी की खूप जण मला विचारतात तू लाईव्हला कधी येणार फक्त गप्पा मारण्यासाठी, तर त्यासाठी सुद्धा मी नक्की येईन लवकरच. तर बघूया आता ते कधी जमतंय. तर आता चहासुद्धा होत आला आहे आणि मला चहासाठी सुद्धा खूप खूप कमेंट येतात की याची रेसिपी दाखव. तर आता मलासुद्धा असं वाटत होतं की चहा हे दाखवण्याचा विषय आहे का, मग ते नको वाटत होतं म्हणून मी दाखवलं नाही, पण खूपच रिक्वेस्ट येते तर नक्कीच दाखवेन. आता मी माझी कामं करते, स्वयंपाक वगैरे, आणि पूर्वा बाहेर गॅलरी धुते आहे. मी तिला आत्ताच उठवलं आहे, तर तिने आधी तिचं काल राहिलं होतं हे काम, रात्री धुवायचं होतं, कारण वरून कुंडी पडली, सगळीकडे माती माती झाली आहे गॅलरीत. तर आता ती गॅलरी धुवून काढते आणि ती आत्ता उठली तर मला म्हणते तू नेहमी मलाच लवकर उठवते, प्रथमेशला लवकर उठवतच नाही. जे की प्रथमेश फटके खातो आणि तरीसुद्धा उठत नाही, बोलणी खातो. आणि पूर्वा तर मी तिला एवढं काय बोलत नाही तरीसुद्धा ती मला बोलते. मस्त पाऊस लागलाय. पूर्वा लादी धुते ना, मध्ये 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 तिच्या कामात लुडबुडू नको. सध्या आमची गणपतीची साफसफाईची कामं चालू आहेत, पण मी त्याच्यावर व्हिडिओ वगैरे केला नाही. अर्ध्याच्या वर आमची साफसफाई झाली आहे, थोडीफार राहिलेली आहे. तर आता काल पूर्वाने गॅलरी स्वच्छ धुतली आणि नंतर मग कुंडी पडली, तर तुळसच पडली, म्हणजे मांजरीने पाडली का काय माहिती नाही, तर ती पडली. सगळी गॅलरीमध्ये माती माती झाली, मग परत आता तिला धुवावी लागली. किती फुलं आहेत याला, मी आत्तापर्यंत हे जे पाच फुलं काढलेली आहेत, पाच सहा फुलं काढले आहेत आणि अजून याला चार फुलं आहेत, चार काय पाच फुलं आहेत. किती कळ्या येतात त्याला एकाच याला.
आणि आणखीन एक हा एक माझं मनी प्लांट आहे. परत या टगरला सुद्धा फूल आले, तर आता मी काढून घेते. एकच फूल आले आज. हे मनी प्लांटसुद्धा मी छान पसरट एका मोठ्या कुंडीमध्ये लावलं आहे. ही कुंडी मी तुमच्याबरोबर शेअर केली होती बघा एकदा. किती दोनशे रुपयाला मी घेतली आहे ती मातीची कुंडी. बरेच वर्ष वर्षानुवर्ष टिकून राहील ती. अगं आपल्या झाडांना खूप फुलं आलेली आहेत, फुलं काढली पाहिजे देवासाठी. पूर्वा बाहेरची. एकदम काळोख काळोख झालाय पूर्ण घरात सुद्धा. पूर्ण ओट्याची लादी आहे ती पूर्ण काळी झाली आहे. तर त्याच्यावर ब्लीच पा ब्लिचिंग पावडर आहे ना ती टाकायची आहे मला. मग ती टाकली तर एकदम व्यवस्थित स्वच्छ वगैरे होऊन जाईल. नुसतं साबणाने निघत नाहीत ते. मग नंतर टाकेल. आता नाही येते ब्लिचिंग पावडर. दारावर येतो ना तेव्हा मी ती घेते, खूप छान असते ती ब्लिचिंग पावडर. तर आता ती ब्लिचिंग पावडर जेव्हा येईल तेव्हा मी पूर्वाला परत तिला मी म्हटलं की आत्ता नको, फक्त पाणी टाक. तर तिने तरी पण सर्फ टाकून धुवून काढले आहे गॅलरी. चला आता आमच्या दोघींची पण वरची वरची कामं होईपर्यंत चहासुद्धा झाला आहे. तर आता चहा वाढून घेते. तर मी चहामध्ये आधी उकळताना दूध थोडंसं कमी टाकते, पण पेल्यामध्ये दूध आधी ओतून नंतर त्याच्यामध्ये मग चहा ओतते. तर मी चहामध्ये म्हणजे एकदम काळा काळा चहा करत नाही. असं बऱ्याच म्हणजे ताई आहेत त्या कमेंट करतात ना त्याचसाठी. मग मी एकदा शेअर करेन तुमच्याबरोबर ती व्हिडिओ, मग सांगेन मी कसा बनवते तो चहा. चला तर मग चहा घेऊया. तर आत्ता मी बटाटे माझे उकडून झालेले आहेत, ते बटाटे थंडसुद्धा झाले चहा घेईपर्यंत. चला तर मग आता खिचडी करायला घेते. तर आधी बटाटे आहेत ते सोलायला घेते. मी बटाटे कुकर उघडला म्हणजे कुकरची शिट्टी झाली ना की लगेचच बटाट्याचा वास यायला लागतो. लगेच पिल्लू येऊन उभी राहते, तिला बटाटा हवा आहे म्हणून. तिला माहिती पडतं ना बटाटा शिजला आहे म्हणून, जाम नाक त्यांचं शार्प असतं. तर आता बघा आली आहे, बटाटा पाहिजे तिला. हां बटाटा पाहिजे. बटाटा थंड होईपर्यंत सुद्धा ना तिला एवढी घाई लागलेली असते ना बटाटा खायची. अच्छा, तर मला तुमच्याबरोबर ना एक व्हिडिओ शेअर म्हणजे एक गोष्ट शेअर करायची होती की मी याच्या आधीसुद्धा तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर केली आहे की माझ्या घराजवळ पण ना एक कुत्री आहे. तिला ना तिचं स्वतःचं बाळ नाही आहे, पण तिच्या एका मैत्रिणीचं बाळ होतं. ती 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 आणखीन एक जी कुत्री होती ती ती दोघी चांगल्या मैत्रिणी होत्या. तर ती कुत्री आहे ती ॲक्सिडेंटमध्ये मेली, तर तिचं एक बाळ होतं. तर त्या बाळाला ना मी तुम्हाला सगळी व्हिडिओ पुढे जाऊन शेअर करणारच आहे, पण आता फक्त सांगून घेते त्याची आधीची स्टोरी. तर तिने ना त्या बाळाला सांभाळलं, म्हणजे मैत्रिणीचं बाळ तिने सांभाळलं. इतकं छान सांभाळायची ना ती की तिला आम्ही जरी दूध प्यायला दिलं, बिस्किट वगैरे खायला वगैरे दिली ना, तर ते पिल्लू आहे ना तिला खाऊ द्यायचं नाही. मग ती ना आपण बरेच असे व्हिडिओ बघतो बघा की ती बाळाला खाऊन देते, म्हणजे तिला मारू नको असं बोलते, तशी ही करायची. इतकी छान आहे ना ती. ते कुत्रीचं एकदम छोटंसं पिल्लू होतं, त्याला त्या कुत्रीला तिने एकदम छान मोठं केलं आणि इतकं छान तिने सांभाळलं की तिला बघून आहे ना आम्हीसुद्धा त्या बाळाला बघायला लागलेलो. म्हणजे त्यांना बिस्किट देणं, दूध वगैरे काय खायचं वगैरे असेल ना तर प्रथमेश पूर्वा म्हणजे अगदी ते पिल्लूचं पेडिग्रीसुद्धा आहे ना त्यांना नेऊन देतात दोघेजणं. तर आता ती पण कसं ना म्हणजे आपली ओळखीची झाली आहे ना चांगली. तर प्रथमेश पूर्वा कुठे दिसले ना तरीसुद्धा आता आपण पिल्लूचं लाड करतो तर ना ती त्या दोघीजणी पण येतात की आमचा पण लाड कर म्हणून. मग प्रथमेश पूर्वा ते त्यांचासुद्धा लाड करतात. तर आता परवा प्रथमेश कॉलेजला गेला होता ना, तर तो येताना त्याला बघितलं त्याने की ते जे बाळ आहे ना, छोटं जे बाळ होतं ते, जी आता मोठी झाली आहे, मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करते पुढे जाऊन, तर काय झालं ते नक्की तुम्हाला दाखवते. प्रथमेश कॉलेजवरून येत होता तर त्याला येताना एका म्हणजे रोडच्या की कडेला ना ते त्या कुत्रीला त्याने पाहिलं की ती ना असं शेतामध्ये अशी पडली आहे, म्हणजे रोडच्या कडेला जी झाडं असतात ना तिथे ती पडली होती आणि तिचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तिच्या तोंडातून वगैरे रक्त येत होतं. तर त्याला बघून खूप असं वाईट वाटलं, कारण ती आपलीच कुत्री असल्यासारखं आहे ना. तर त्याने त्याला राहवलं नाही, त्याने लगेच लगेच घरी आला, परत गाडी घेतली, गेला. मला त्याने सांगितलं, आई त्या तिला ना त्याने नाव दिलेलं छोटी, आणि ती दुसरी आहे ना ती स्वीटी, त्यानेच नाव दिलं आहे तिचं स्वीटी आणि छोटी. तर ती छोटीचाही ॲक्सिडेंट झाला आहे, मी तिला घेऊन जातो दवाखान्यात. तर म्हटलं जा बाबा घेऊन जा. तर ताई नव्हती, पूर्वा तोपर्यंत कॉलेजवरून आली नव्हती. मग त्याने तिला फोन केला, मग सांगितलं, ती पण रस्त्यातच होती, ती पण आली गडबडीत. तर प्रथमेश तोपर्यंत तिला गाडीमध्ये घेऊन इकडे गेला, म्हणजे आमचा टेम्पो आहे ना, तर त्याने टेम्पोमध्ये घातलं तिला, कारण त्याला काय ती टू व्हीलरवरून पडली असती, म्हणजे ती अशी तुम्हाला पुढे जाऊन मी तिची ना काय अवस्था आहे ना नक्की ती मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवते. तर तिचा बिचारीचा असा ॲक्सिडेंट झाला होता. मग डॉक्टरांकडे नेलं तर डॉक्टरांनी तिला औषधं वगैरे दिली. नंतर मग प्रथमेशने तिला परत घरी आणलं. तर तिला बिचारीला ना पॅरालिसिस झाला होता आणि कमरेवरून तिच्या गाडी गेली होती, तोंडातून वगैरे रक्त निघालं होतं, इंटरनल तिला सगळे ना फ्रॅक्चर वगैरे झाले होते. आता काय करणार, तर त्याला जवळजवळ ना ती सहा ते सात दिवस प्रथमेशने तिला आणलं, गॅलरीत ठेवलं. एकतर ना ती छोटी अशी होती ना, म्हणजे जी ती कुत्री आहे ना छोटी, ती ती बाहेर असेल ना ती लाड करून घ्यायची प्रथमेश पूर्वाला, पण हात लावून नाही घेणार, म्हणजे तिला आपण पकडू नाही शकत अशी करायची ती. खाऊ खाणार, लाड करून घेणार, माझ्या डोक्यावरून हात फिरव बोलणार, पण आप त्याला जर धरायला गेलं ना तर धरून नाही घ्यायची ती. आता तिला उचलायचं, आपल्या गॅलरीत ठेवायचं. मग ते प्रथमेशनी पूर्वाने अक्षरशः बिचारी आहे ना अशी जागेवर पडून होती आणि गॅलरीमध्ये मग प्रथमेश पूर्वा सतत ते धु ती तिचं म्हणजे ना सगळं सू शी सगळं जागेवर होतं. आणि खरंच मी विचार करते की मुलं कसं काय करतात. प्रथमेश पूर्वाने ते खूप केलं तिचं, म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की माझी मुलं हे सगळं करतीलसुद्धा. तर ते दोघेजणं तिला व्यवस्थित चादरवर ठेवून, म्हणजे गॅलरी सतत धुवायचं, तिथे चादर टाकायची आणि त्या चादरीवर तिला ते ठेवायचे एकदम कोरडं करून, आणि नंतर त्या तिच्या अंगावर टाकायचं का तर तिला थंडी वाजू नये, कारण बिचारीना अशी कापत होती, तर मुलांना वाटतं थंडी वाजते तिला, आणि त्यातून मरणाचा पाऊस लागलेला, तर काय करणार ना. पण तरीसुद्धा मुलांनी ना तिचं खूप केलं आणि त्यातून आपण इतकं नाही करू शकत, कारण मुलं दिवसभर कॉलेजला जातात, मग तर किती दिवस तिच्यासाठी सुट्टी काढणार ना. मग ते जे डॉग हाऊसवाले असतात ना, तर त्यांनासुद्धा कॉल केला. जे ॲडॉप्ट करतात ना, तर त्यांना कॉल केला तर कॉल उचलायला तयार नाहीत ते. सगळ्या ठिकाणी त्यांनी संस्थेमध्ये प्रथमेश पूर्वाने कॉल केला, पण कुठेच कुणी फोन फोन पण उचलत नाही. आणि प्रत्येकजण वेगळा वेगळा कॉल फोन नंबर देतो आहे की तू इथे फोन कर, तिकडे फोन कर. असं करत करत शेवटी बघा बघा ही आहे ती स्वीटी, जिने त्या बाळाला सांभाळलं होतं. आणि हे ते बाळ आहे ते दाखवते तुम्हाला बघा. तिच्या अंगावर माशा बसू नयेत म्हणून चादर बिदर टाकली तिच्या अंगावर. तिला पण बरं वाटतंय आता. साफसुथरं केलं. बेटा छोटी ओ झोप बाळा, झोप झोप तू, हा झोपा.
प्रथमेश,
छोटी बेटा उठ उठ बरा.
पाणी बंद कर.
पण तू पाणी बंद कर. छोटी
मला तेवढं ते एक बादली भरून
गरम पाण्याने करतेस ना?
गरम पाणी नाही करणार, पण हे ते फक्त तिची गोचडी वगैरे काढायला लागेल ना.
पाणी दे.
शॅम्पू वगैरे.
शॅम्पू वगैरे लावते ना. छोटी
छोटी तू आंघोळ करतेस बेटा?
पतू, तिचं गरम पाणी आण.
पण तू गरम पाणी आमचं जा.
ही शॅम्पू आणा ना.
हां, पाणी मी तर गरम केलं होतं, कोमट झाले वाटतं पाणी. ती तुला घालून देईल का आंघोळ?
हॅमर दे ना, हॅमर गोचडी मारायला. तिला पतू गोचडी काढ ना, हे गोचडी काढ ना तिच्या कानावरची.
पिल्लू कशी बघतीये. पिल्लू ए बाळ,
काढ ना.
प्लास्टिकचा आहे का काय काहीतरी?
हम्म?
हे बघ, हे
प्लास्टिकचा आहे का काही?
थांब बाळा, ती पहिल्यांदा आंघोळ करते.
बघ, हे बघ.
थांब बाळा, कर आंघोळ.
टाक जा अंगावर टाक. हा उज उज उठ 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 उठ, चला उठा उठा.
थांब थांब, आंघोळ कर बाळा स्वच्छ. बिचारीचं जागेवर सगळं सुसू विसू सगळं चालू आहे.
उठा उठा.
उठा. हा शाबाश शाबाश, उठ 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 उठ,
हो हो, good one, good one, good one.
पतूलाच हात
ती तिला इथे.
उठा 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 उठा.
लावू दे तिला. उठ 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 बाळा उठ. पतू तिला उभं कर, उभं कर तिला.
या हात द्या हात द्या हात द्या.
हा, उठा उठा.
डब्याला पकडते.
ऐक शाबाश, उठ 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 उठ.
तू हात लाव ना तिला.
नाही तिला स्वतःच उठ उठ उठ.
अरे तू आत्ता तिला सध्या उभं कर, उभं राह, तिला पण हिंमत येईल. तिला वाटेल हा बाबा मी उठू उठू शकते.
अरे कपडा नको खराब करू पतू, तिच्या अंगावरती वगैरे टाकायला लागणार नाही काय? आई पकडे.
पकड ना पतू, काय एवढं काय नाही आता.
हा पण इकडची घाण नाही ना असं वाटते तिच्या पूर्ण स- स- शिशी संडास लागलेली.
ताई घालते ना आंघोळ, तू तिच्या डोक्याला हात लाव, डोकं आपटून घेते कधीची.
हा, गोचडी काढ तिचे.
चल उठा. उठ. थांब, थांब, थांब. सोडा.
हां राहा बाबा, उभी राहा उभी राहा उभी राहा उभी राहा बेटा.
हम्म, बस बसून राहा बसून राहा.
पहिलं तिला दूध पाजा, आंघोळ केल्या केल्या भूक लागेल. काय ग बाई,
ते डोळ्यात बघ कुठे घाण आहे.
ते डोळ्याचं औषध आहे ना ते पण टाकून घ्या.
काढ तिची गोचडी.
हो.
<laughs> तिला या साईडला कर ना, म्हणजे ती डोकं आपटणार नाही तिचं.
थांब. पाय काढ.
ती सुसू करायला तरी हे होईल. तिला नंतर बाहेर सोडा, ती बाहेर जाते का बघ, नंतर खेळते का. तिला तिची आई भेटली ना तर तिला बरं वाटेल. बघाय, अरे अरे बापरे अरे बापरे अरे बापरे.
हा उठ. हा हा उठ. हा हा.
हां उभी राहा बाळा. बंद करा बंद करा ते.
होते होते तिला बघ हे बघ आई.
हां मग तेच म्हटलं आवाज बंद.
हे तिने पाय हलवले, पाय हलवले पटचे.
हॅलो रे, चल बरं झालं.
हा.
हातोडी कर ना बाबा.
अरे पतू, तू तिची ना गोचडी काढलीस ना तर आपल्याला इझी पडेल.
उभे राहा.
ए वा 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 वा, उभी राहिली उभी राहिली.
ए आई, काहीतरी दे ना ती.
हा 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 नाही नाही ग,
हा, होईल रे पतू तिला.
ते अडॉप्शन वाले पण फोन न उचलत माहितीये का?
नाही उचलत आहे. कुठल्या साईडला आहे काय माहिती आहे का तुम्हाला? ती अशी बसलेली का? नाही ना, अंग टाकते ना ती.
हम्म.
अंग टाकते ती. हा काय टाकतो?
काय तिची अवस्था झाली बिचारीची.
अरे गोचडी
कसं काढू गोचडी?
हाताने काढ. ए, हँड ग्लोव्ह दे का?
एक काम कर, तुला नाही चांगलं तर तू प्लास्टिकचं हा पिशवी घे.
हा, दे दे.
आता बघा हे गाडीवाले उडवून जातात ते पिल्लांना. आता ती सहा दिवस अशीच पडून राहिली असती ना, म्हणजे तिचा जीव तर बिचारीचा गेला नसता आणि तशीच पाच ते सहा दिवस तशीच ती झाडांमध्ये तळमळत राहिली असती. आणि आमच्या इकडे तर ना असं जनावर आहेत, साप वगैरे अजगर वगैरे सगळं काय आहे. आता तिचं काय झालं असतं विचार करा. एकदा तर ना ॲक्सिडेंट झाला ना तर जीव गेलेला बरा, पण आहे ना हे असं तळमळत राहायला नको. खूप वाईट वाटतंय मला तिचं बघून. खरंच एवढी चांगली खेळणारी मस्ती करणारी आणि आज तिची अशी अवस्था झाली आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओत इतकंच सांगायचं होतं. परत भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.